श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक सहा. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ फारू, जय जय रघुवीर समर्थ. या आता बघा कशी मस्त गंमत आहे. नेमकी श्लोक क्रमांक सुद्धा सहा आहे आणि या सहाव्या श्लोकात त्यांनी षडविकार त्यांनी सांगितलेले. हे षड्रिपू आहे जीवनातले, काम, क्रोध, लोभ, मोद, मोह आणि मत्सर. आणि समर्थांची फक्त एकच तळमळ आहे की माझा शिष्य, माझा भक्त या सर्वांपासून तो दूर असावा, याच्या तो आहारी जाऊ नाही. आणि त्याकरता त्यांनी आपल्याला जणू काही बोटाला धरून समर्थ शिकवतात की काय, याची मला येथे प्रकर्षाने मला इथे त्याची अनुभूती येते, मला त्याची जाणीव होते की नको रे मना क्रोध हा खेदकारी. क्रोध आपल्याला माहिती आहे की अत्यंत आलेला राग याचं नाव आहे क्रोध, आणि तो अत्यंत खेदकारी असतो. जसं की आता समजा बारावी, दहावी बारावीच्या परीक्षेचे दिवस चालू आहे, एखादा विद्यार्थी जर या परीक्षेत कधी नापास झाला तर तो अत्यंत टोकाचा विचार करतो की नाही नाही मग माझ्या आई वडिलांनी एवढा खर्च केला आणि मग माझ्याकडून झाला नाही, त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही, मग आता माझ्या जीवनाला काही अर्थ नाही, नाही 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 असा विचार तो करतो, कारण तो थोडा बहिर्मुख दृष्टीचा असतो. महाराजांनी ते मोठं छान सांगितलेलं आहे. पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी एक मोठं छान सांगितलेलं आहे. दोन गोष्टी त्यांनी इथे सांगितलेल्या आहे, एक दृष्टी अंतर्मुख दृष्टी आणि बहिर्मुख दृष्टी. असा विचार जो करतो ना तो बहिर्मुख दृष्टीचा असतो, पण अंतर्मुख दृष्टीचा विचार जो करणारा असतो ना तो जर विद्यार्थी जर असेल ना तर तो अजून चांगल्या प्रकारे असा विचार करून या क्रोधावरती तो सहजच तो नियंत्रण मिळवू शकतो की ठीक आहे, जाऊ द्या, जे व्हायचं ते झालं, पण आता पुढच्या वेळेस मी याच्यापेक्षा चांगल्यातला चांगला प्रयत्न करून जास्तीत जास्त टक्केवारी मी तोपर्यंत घेईल. असा विचार जो करतो तो अंतर्मुख दृष्टीचा विद्यार्थी असतो. आणि म्हणून दृष्टीमध्ये सुद्धा फरक असतो की कोणत्या दृष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता. दुसरी गोष्ट आहे, तीस दुसऱ्याच वाक्यामध्ये काम हा शब्द आलेला आहे आणि पूर्णवादाचार्य परमपूजनीय सद्गुरुनाथ डॉक्टर रामचंद्र महाराजांनी एकोणीसशे चौसष्ट साली जो संपर्क नावाचा एक ग्रंथ लिहिला, त्या संपर्क ग्रंथामध्ये ते असं स्पष्टपणे लिहितात की विचार हा मनुष्य निर्मित आहे, पण विकार हा ईश्वर निर्मित आहे, तो निसर्गदत्त आहे. तो जन्मल्याबरोबर माणसाच्या बरोबरच येतो तो, पण विचार करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. आणि म्हणून ते असंही एका ठिकाणी म्हणतात की मनाकडून प्रेम बुद्धीला प्रेश मिळणे हा माणसाचा पहिला जन्म, आणि बुद्धीकडून मनाला प्रेश देता येणे वा देणे हा माणसाचा दुसरा जन्म. इतका सुंदर मनाचा अभ्यास सद्गुरूंनी त्यांच्या त्या संपर्क ग्रंथामध्ये करून घेतलेला आहे. आता मनाकडून बुद्धीला कशा प्रकारचा प्रेश मिळतो आणि बुद्धीकडून मनाला कशा प्रकारचा प्रेश मिळतो. आता काम हा जरी विकार असला, आणि म्हणून ते त्या ग्रंथामध्ये असंही लिहितात की थोरा मोठ्यांच्या जीवनामध्ये कधी कामाचं प्राबल्य वाढेल हे सांगता येत नाही.
आणि म्हणून हे जर प्राबल्य वाढू द्यायचं नसेल तर एक सुंदर अशी गोष्ट आपल्याकडे आहे, ती म्हणजे रामनाम. बस त्याच्या नामचिंतनानं, त्याच्या स्मरणानं या विकाराचं रूपांतर सुद्धा आम्हाला आमच्या भल्यासाठी करता यावं. मी हा शब्द यासाठी वापरतोय कारण काम हा तिसरा पुरुषार्थ आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ आपल्याला साधायचे आहेत. काम तिथे सुद्धा काम आहे, तो कोणत्या अर्थाने की वंशवृद्धी करता काम. पण वंशवृद्धी सुद्धा कशी करायची, ती वंशवृद्धी सुद्धा कशी झाली पाहिजे, संकल्पयुक्त पुत्राला किंवा पुत्रीला जन्माला घालायचं. संकल्पयुक्त कसा संकल्प असला पाहिजे? काय म्हणतात बरं आजकालचे लोक, हा हा काय बाप से बेटा सवाई असं तो निघाला पाहिजे, किंवा पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोकी झेंडा, हा असा संकल्पयुक्त आम्हाला पुत्र जन्माला घालायचा. आणि म्हणून मला असं वाटतं की बुवा काम हा शब्द त्याच्यासाठी त्यांनी इथं सांगितलेला आहे. आणि काम जरी असलं ना तिथं विकार नसला पाहिजे, तिथं विचार असला पाहिजे आणि विचार हा असला पाहिजे. तिच्या ह्याच्यात तिसऱ्या ह्याच्यात ते सांगता नको रे म्हणा लोभ हा अंगीकारू, लोभ नसला पाहिजे. मी जसं आता चार पुरुषार्थांचे तुम्हाला नावं सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, या तिन्ही पुरुषार्थामध्ये ठीक आहे मोक्ष पुरुषार्थ हा नंतरचा आपण समजू, पण हे तीन पुरुषार्थ साधत असताना मात्र लोभ नसावा. अर्थोत्पादन जरी झालं तरी त्याच्यामध्ये गरजेला येईल तेवढाच पैसा, त्याच्यामध्ये लोभ असल्यानंतर लोकांना अक्षरशः वेड लागतं, वेड लागतं, वेड, नाती सुद्धा दिसत नाही, त्याची माया येऊन जाते पूर्ण. आणि म्हणून लोभ कोणत्या गोष्टीचा अति लोभ असणं सुद्धा हे चांगलं नाहीये. लोभ असावा पण तो कुठपर्यंत असावा हो. आणि म्हणून तोंडला ग्रंथामध्ये पूर्णवादाचार्य रामचंद्र महाराज असं सांगतात, दोन उदाहरणं त्यांनी देतात. एक उदाहरण असं आहे की असं म्हणतात की काटकसर करावी, चांगलं आहे, माणसांना आयुष्यात काटकसर करावी, पण उद्या त्याच व्यक्तीच्या घरी जो हे सांगतो त्याच्या घरी समजा उद्या एखादा शुभ कार्य निघालं तर त्यांना असा जर विचार केला का नाही काटकसरीत करावं तर चालेल का? नाही नाही, कारण प्रत्येकाच्या मनाचा विचार करावा लागतो. प्रत्येकाची हौस मौज, पत्नीची, मुलांची, आई वडिलांची, या सर्वांची हौस मौज याचा सुद्धा त्याला विचार करावा लागतो. किंवा त्याचप्रमाणे समजा घरी जर कोणी अशा वेळेस आजारी जर पडलं तर काटकसरीत त्याचा नाही, काटकसरीत त्याची शुश्रूषा होऊ शकणार नाही, कारण आज दवाखान्यात नेलं की बस मीटर चालू होऊन जातं, त्याच्यामुळे तिथं काटकसर हा विषय येतच नाही. म्हणून पैशाच्या ठिकाणी ममत्व नसावं, पैशाच्या ठिकाणी ममत्व नसावं. ममत्व ही मनाची जननी आहे जेव्हा, आणि म्हणून तिथं लोभ नको, म्हणून नको रे मना लोभ हा अंगीकारू. समर्थ रामदास स्वामी सुद्धा तेच सांगतात. आणि चौथ्याचे सांगतात नको रे मना मत्सरू दंभ भारू. आणि दंभ म्हणजे काय असतो?
आपल्याला माहिती आहे, रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी जो एकोणीसशे त्रेपन्न साली तोंडोळा ग्रंथ लिहिला त्याच्यातलं तेविसावं जे प्रकरण व्यवहारिक चिंतनिका किंवा स्मरणी, त्याच्यामध्ये ते दांभिकाची व्याख्या मोठी छान करतात. दंभ आणि दांभिकाची व्याख्या आम्हाला तिथे सहजपणे स्पष्टपणे कळून जाते की माझ्याकडे एक रुपया असताना सुद्धा माझ्याकडे दहा रुपये आहे असा जो दाखवतो त्याला दांभिक म्हणतात. कशाला पाहिजे दंभ? जे आहे ते चालू द्या ना, जे आहे ते दाखवा ना, दंभ कशाला दाखवायचा? आणि म्हणून जगात दोघांना देव भेटत नाही, एक दांभिकाला आणि दुसरं वेड्याला, असंही ते तिथे सांगतात. आणि दंभ आमच्या जीवनात नको. रामराया, बास जे चाललंय ना ते तुझ्या कृपेने चालू दे आणि माझी सेवा तुझ्या चरणी तू रुजू करून घे. पूर्णवाद की जय, जय पूर्णवाद, जय शिवराम.